नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर माझं आजचं थंबनेल आणि माझं टायटल पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल की माझा हा आजचा व्हिडिओ कशा संदर्भात असणार आहे. तर मी माझा हा आजचा व्हिडिओ माझा यूट्यूबवरचा जो प्रवास आहे आणि माझा जो यूट्यूबचा एक्सपिरियन्स आहे त्या संदर्भात आहे. तर मी भरपूर चुका केल्या, त्या तुमच्याकडून होऊ नये म्हणून माझा हा एक छोटासा प्रयत्न आहे की त्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती द्यावी. तर माझं यूट्यूब चॅनल सुरू करून मला जवळजवळ 4 वर्ष होत आली आणि जी माझी यूट्यूबची ग्रोथ आहे ती खूप स्लो राहिली आहे आणि ती फक्त आणि फक्त माझ्या चुकांमुळे. तर चुका म्हणायचं म्हणजे तर कसं, तर जेव्हा मी माझा यूट्यूब चॅनल सुरू केला होता तेव्हा लॉकडाऊनमध्ये सुरू केला होता आणि त्यावेळी भरपूर वेळ होता, म्हणजे की असं काहीतरी शिकण्यासाठी किंवा काहीतरी ॲडव्हेंचर करण्यासाठी वगैरे, म्हणजे घरात बसून जे काही करता येईल त्यासाठी. तर तेव्हा मी यूट्यूब चॅनल ह्यांच्या एका फ्रेंडच्या सांगण्यावरून केलं होतं की मला वाटलं की ठीक आहे, त्यांनी करतायत, त्यांचं आहे चांगलं, बघूया आपण पण ट्राय करूया एखादं. त्यामुळे मी ट्राय केलं, मी माझं यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि स्टार्टिंगला मी पहिलं असं फक्त की रेसिपीजचे वगैरे व्हिडिओज टाकले, पण मला ॲडव्हान्स एडिटिंग किंवा एक चांगल्या पद्धतीचं प्रेझेंटेशन वगैरे करता येत नव्हतं. तरी पण मला जमतंय त्या पद्धतीने मी माझं जे काही यूट्यूबवर जे काही व्हिडिओज होते रेसिपीजचे किंवा इतर काही व्हिडिओज असतील तर ते मी शेअर करत होते. आणि सडन असं झालं की मी अगदी स्टॉपच केलं, म्हणजे लक्षच दिलं नाही त्या गोष्टींकडे. जवळजवळ एक 6-7 महिने मी कंटिन्यू केलं आणि त्यानंतर मला असं वाटलं की नाही, माझ्याने काही होत नाही. म्हणजे काय झालं की प्रॉपर कंटेंट मिळाला नाही की ऑडियन्स तेवढा अट्रॅक्ट होत नाही. तर माझ्या बाबतीत काहीचं तसंच झालं की मी म्हणजे ऑडियन्स रिटेन्शन चेक नाही केलं की कसले व्हिडिओज पाहायला लोकांना जास्त आवडतात. यूट्यूब चॅनल जरी सुरू करायचं म्हटलं तरी असं नाही आहे की आपण एखादा व्हिडिओ बनवला, एडिट केला, छान काहीतरी हे केलं आणि टाकलं आणि तो व्हायरल गेला, होत नाही तसं. ऑडियन्सना ते आवडणं पण तेवढंच गरजेचं आहे. आणि असं पण नाही की त्याच्यासाठी मेहनत लागत नाही, असं पण नाही आहे, भरपूर मेहनत लागते. कारण म्हणणारी बरीच जण म्हणतात अगं यूट्यूबचं एक साधा व्हिडिओज तर तुला टाकायचं आहे, ते पण तुला टाकायला का जमत नाही. बट तसं नसतं. एखादा व्हिडिओ शूट करण्यामागे, तो एडिट करण्यामागे किंवा तो प्रेझेंट म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्याला समोरच्यांना प्रेझेंट करायचं आहे त्याला खूप म्हणजे मेहनत लागते, खूप डोकं वापरायला लागतं आणि तरच त्या गोष्टी म्हणजे काय म्हणतात तसं म्हणजे समजतात समोरच्याला की एक्झॅक्ट ह्यांना काय हे करायचं आहे, ते व्यवस्थित प्रेझेंटेशन करायला लागतं आणि ते मला काही जमत नव्हतं. तर मला असं वाटलेलं की आत्ता काही हे माझ्यानं होत नाही, मी तेव्हा पण थांबले. मग माझे जे काही काहीतरी 200-300 सबस्क्रायबर्स झाले होते आणि मग मी पूर्णपणे असं एखाद दुसरा वाढला तर वाढला सबस्क्रायबर किंवा नाही, असं एक एक सबस्क्रायबर पण जेव्हा वाढत होता ना तेव्हा एक होप होती की बाबा हां सबस्क्रायबर्स वाढत आहेत. पण सडन असं झालं की मी व्हिडिओ बनवायचं बंद केलं आणि तिथं ग्रोथ पण स्लो झाली. वॉचिंग अवर्स तर माझे काही फारसे नव्हतेच, त्यामुळे मग असं वाटलं की नाही माझं काय आता यूट्यूबमधनं होत नाही, सो मी स्टॉप केलं. त्यानंतर परत असं वाटलं की नाही आता आपण करूया, ट्राय करूया काहीतरी. माझी प्रेग्नन्सी होती आणि त्या प्रेग्नन्सी पिरियडमध्ये पण मला असं वाटत होतं की मी जे काही माझ्या प्रेग्नन्सी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील किंवा काही गोष्टी असतील त्या मी शेअर कराव्या. त्याचे पण मी हार्डली एक 8-10 व्हिडिओ बनवले असतील, मे बी कमी पण. तर आणि तिथं मी पुन्हा थांबले की नाही मला हेच होतं ते, कारण आपण ना एक्सक्युजेस फार देतो की म्हणजे मी देत होते जेव्हा <clears throat> प्रेग्नन्सीमध्ये होते तेव्हा की मला काहीतरी त्रास होतोय, मला हे जमत नाहीये. त्यानंतर डिलिव्हरी झाली, त्यानंतर मग माझे एक्सक्युजेस अजून वाढले की बाळ आहे, मला त्याच्याकडे लक्ष देऊन मला घरातली कामं करून यूट्यूबकडे तेवढा फोकस देता येत नाही. असे एक्सक्युजेस मी स्वतःला देत गेले आणि मला नंतर कळालं की मी माझ्या ग्रोथला अडथळा मीच आहे, दुसरं कोणी नाही. कारण यूट्यूब हे एकमेव प्लॅटफॉर्म असं आहे की जर तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली ना तुमच्या म्हणजे यूट्यूब व्हिडिओजमध्ये जी काही कन्सिस्टन्सी ठेवली ना आणि ऑडियन्सना जर ते आवडत असेल तर तुम्ही एका महिन्यात का अगदी आठवड्याभरात सुद्धा ग्रो करू शकता. आणि बघितले मी असे बरेच यूट्यूबर आहेत की मी बघत होते की त्यांचे आत्ताच कुठेतरी म्हणजे 500-600 सबस्क्रायबर्स होते आणि असं म्हणजे त्यांचे असेल कंटेंट पण त्यांचा चांगला असतो किंवा जे काही असेल त्यांचं प्रेझेंटेशन चांगलं असतं, त्यामुळे ते त्यांचं इझिली होतं. पण आपण म्हणजे मी असं करत राहिले की नाही होत नाही, म्हणजे निगेटिव्ह माइंडसेट झालेला माझा की आता हे मला होत नाही आणि मला काही करायचं नाही. त्यामुळे एवढं अटेन्शन नव्हतं त्या गोष्टींकडे, फोकस नव्हता, सगळं सोडून दिल्यासारखंच होतं. मग ठरवलं की नाही आता बॅकफूट नाही घ्यायचं आहे आपल्याला, आपल्याला ह्यातनं पुढे जायचं आहे, काहीतरी करायचं आहे. कारण कसं आहे, जेव्हा आपण काही एका पर्टिक्युलर पोस्टला कामावर असतो, जॉब करत असतो आणि तिथनं जेव्हा जॉब सोडतो आणि घरी असतो ना, ते एक फिलिंग असतं आपल्या मनात जे फार वाईट असतं की आपण जॉब सोडून घरी आहे वगैरे. आणि इन्कम महत्त्वाचं म्हणजे इन्कम, जेव्हा आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याला सांगायला लागतं की हे बाबा की आपल्याला ह्याची गरज आहे, ह्या गोष्टींची गरज आहे, त्या गोष्टींची गरज आहे वगैरे.
ती जी फिलिंग असते ना ती खूप वाईट असते. मग त्यावेळी असं वाटलं की नाही, आत्ता मला माझं असं काहीतरी जर करायचं असेल ना तर मला यूट्यूबच आहे. यूट्यूब एकमेव प्लॅटफॉर्म असा आहे, जर तुम्ही मेहनत केली, तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली ना तर तुम्ही लवकरात लवकर सक्सेस तुम्हाला मिळू शकतो. आणि मी माझ्याकडनं अशा चुका झाल्या की मी त्या सक्सेसपर्यंत पोचायला मला फार वेळ लागला. म्हणजे 1000 सबस्क्रायबर झालेत, पण आत्ता वॉचिंग अवर्ससाठी मी थांबले. म्हणजे अगदी शॉर्ट टर्म राहिला आहे माझा वॉचिंग अवर्सचा पण ते सुद्धा झालं तर लवकरात लवकर बरं होईल. मग तुमच्या सपोर्टने आत्तापर्यंत तरी मी 1000 सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलेले आहे. वॉचिंग अवर्स पण लवकरात लवकर कंप्लीट होतील अशी मी आशा तरी बाळगतेच. <laughs> बघू जे काही होईल ते होईल. बट मी हा आता तरी ठरवलं आहे की मला जे काही आहे ते कन्सिस्टन्सी ठेवायचीच आहे, जे काही आहे ते मेहनत घेऊन करायचंच आहे. कारण सद्गुरू वामनराव पै यांचं एक वाक्य आहे की तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तूच तुझं जीवन घडवू शकतो, दुसरं कोणी नाही. तुला जर काहीतरी करायचं असेल तर तुला तुझ्यासाठी उभं राहायचं, दुसरं कोणी उभं राहणार नाही. मदत करणारे असतात, जे आपली माणसं असतात ती मदत करतात, बट प्रत्येक वेळी आपण त्यांच्याकडनं अपेक्षा नाही करू शकत. सो आपलं असं आपण काहीतरी नक्कीच केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. होप माझ्या म्हणजे ज्या मी चुका केल्या त्यात आणि ज्या नवीन यूट्यूबर्स असतील ते त्यांनी करू नयेत. एक्सक्युजेस देऊ नका. जर तुम्हाला ग्रो करायचं असेल ना तर कन्सिस्टन्सी ठेवा, नक्की तुमचं चॅनल पण मॉनिटाईज होईलच. कारण <laughs> मी बघितलंय तो फेज की जर जेव्हा मी काहीच करत नव्हते त्यावेळी अगदी म्हणजे डाऊन फेजला आले मी. आणि ज्यावेळी मी आत्ता एक कन्सिस्टन्सी मेंटेन केली, जेव्हा शॉर्ट व्हिडिओ टाकायला लागले, जरा लॉंग व्हिडिओज टाकायला लागले, त्यानंतर मला कळालं की हे मी कन्सिस्टन्सी ठेवते म्हणून मी आत्ता ह्या एखादा क्रायटेरिया कंप्लीट करते. सो मला असं वाटतं की प्रत्येकाने पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत कन्सिस्टन्सी ठेवणं किंवा जे काही ऑडियन्स रिटेन्शन आहे ते चेक करणं. मी ॲनालिटिकमध्ये पण बघितलेलं आहे की आपला जो ऑडियन्स आहे ना तो कुठल्या बेसिसवर आपल्याला फॉलो करतो. तर माझ्या बाबतीत तर मी चेक केलं ॲनालिटिकमध्ये की जे माझे नॉन सबस्क्रायबर्स लोक आहेत, म्हणजे ऑडियन्स आहे, ते जास्त म्हणजे माझे व्हिडिओज वगैरे पाहतात. त्यांना एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की प्लीज तुम्ही म्हणजे चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि तुमच्या म्हणजे फ्रेंड्स अँड फॅमिलीला पण माझ्या चॅनलची लिंक नक्की शेअर करा. हा एक छोटासा प्रयत्न होता की जे न्यू यूट्यूबर्स आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी. होप तुम्हाला हा माझा व्हिडिओ आजचा आवडला असेल. प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.